नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर Sagar Hire YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा, काही शेतकरी मला प्रश्न विचारतात की दादा, आमच्या जो शेवगा आहे ते पाने गळतायत, ते पिवळे होऊन पाने गळतायत. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तर ते पाणी का गळत असतील? तर असा काही जो रोग आहे त्या काही शेतकरी विचारतात की आमचा जो शेवगा आहे तो असा म्हणजे तर खाली आळी खूप आहे, आळी खूप आहे आणि जे असा खालीच तुटून जातो आहे आमचा शेवगा. तर बघा मित्रांनो, घाबरण्याची गरज नाही आहे. याच्यावर येणार उपाय सांगतो मित्रांनो. जर तुमचं जर पाणी हे झाले असतील पिवळे आणि ते खाली गळतायत, तुमची फवारणी झाली आहे, माहिती आहे मला माहिती आहे तुमची फवारणी झालेली आहे, तुम्ही त्यांच्यावर खूप उपाय करतायत, खूप फवारण्या करतायत. तर फवारण्या करण्याची गरज नाही आहे, तर ते जास्ती पाण्यामुळे ते पाणी वातावरणामुळे ते पाणी गळतायत मित्रांनो. जास्ती पैसे घालू नका, एवढे जास्ती पैसे घालू नका. मी सांगायचा पर्याय एकच आहे, तर तुम्ही तो वातावरणमुळे झालेलं आहे ते. आणि दुसरी गोष्ट, शेवगावर खूप आळे आहे, तर आळे आहे पण त्याला आहे ना एक उपाय आहे, तो आहे ना डेलिगेट मारून तो उपाय तुम्ही चांगला करू शकता. शेवगाला डेलिगेट मारा मित्रांनो.